मित्रांनो, <clears throat> आज एक नागपंचमीची कविता मी आपणासमोर सादर करतोय. श्रावणात आगमन स्वागतास हिरवाई, नागपंचमीच्या सणा अनोखीच नवलाई. माहेराची आठवण पानोपानी खुणावते, वारुळाची वनराणी तालावर बोलावते. माहेराच्या वाटेवर आंब्याखाली विसावते, माझ्या गुणी बंधुराया ओवी तुला पाठवते. रूपवंती सुवासिनी सोबतीला कुवारिणी, नागोबाच्या पूजनाला फेर धरती अंगणी. दूध लाह्याचा नैवेद्य वाहू सखे नागोबाला, मागो एकच मागणे सुखी ठेव कुंकवाला. फांदीवरी बांधलेला पंचमीचा ग झोपाळा, कशी आवरू मनाला घेते गाऊनी हिंदोळा. कशी आवरू मनाला घेते गाऊनी हिंदोळा. कशी आवरू मनाला घेते गाऊनी हिंदोळा.